आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येते ती म्हणजे श्री हरिभक्त परायण समाज प्रबोधनकार निवृत्ती Maharaj देशमुख इंदुरीकर. निवृत्ती Maharaj देशमुख इंदुरीकर हे नाव महाराष्ट्राला माहीत नाही किंवा देशातल्या कानाकोपऱ्यात प्रत्येक राज्यामध्ये हे नाव प्रत्येकाच्या हृदयात घुसलं आहे, प्रत्येकाच्या ओठावर हे नाव आहे. यांचं Kirtan जिथे असे तिथे लोक अगदी दहा वीस किलोमीटर देखील त्यांचं Kirtan ऐकण्यासाठी येतात. गेल्या पस्तीस वर्षापासून समाज प्रबोधनाचं काम Indurikar Maharaj करत आहेत. दिवसरात्र समाज प्रबोधनासाठी त्यांनी धडपड केलेली आहे. पण इंदुरीकर महाराजांच्या बाबतीत एक अतिशय दुःखद बातमी समोर आलेली आहे. इंदुरीकर महाराजांच्या विषयीची बातमी ऐकून त्यांच्या चाहत्यांमध्ये एक दुःखद वातावरण तयार झालेलं आहे. सोशल मीडियावर एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालेला आहे, ज्यामुळे सगळीकडे फेमस असणारे हे व्यक्तिमत्व समाज प्रबोधनकार निवृत्ती Maharaj देशमुख यांना या घटनेचा अतिशय दुःखद परिणाम झालेला आहे. मग नेमकं त्यांच्यासोबत असं काय घडले ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात आता चर्चेने उधाण आले, त्यांचे चाहते का दुःखी झाले आहेत? निवृत्ती Maharaj देशमुख इंदुरीकर गेल्या तीस ते पस्तीस वर्षापासून समाज प्रबोधनकार Kirtan करत असतात. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांच्या नावाचा बोलबाला आहे. पण आत्ताच त्यांच्या मुलीचा साखरपुडा झाला. अतिशय थाटामाटात संगमनेर येथल्या वसंत लॉनमध्ये हा अतिशय भव्य दिव्य साखरपुडा पार पडला. पण यानंतर घडलं असं काही की ज्यामुळे संपूर्ण समाजामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. निवृत्ती Maharaj देशमुख इंदुरीकर यांच्या कीर्तनामध्ये ते अतिशय निर्भीडपणे बोलतात, विनोदपरा शैलीमध्ये Kirtan करतात. पण अनेकदा त्यांच्या वक्तव्यामुळे ते वादात सापडलेले आहेत. यांनी एकदा मुलींना मोबाईलच देऊ नका असं वक्तव्य केलं होतं, त्यामुळे प्रचंड टीकेला ते बळी पडले होते आणि त्यानंतर एकदा तर त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. ज्यावेळेस त्यांनी मुलगा आणि मुलगी होण्यासाठी कशा पद्धतीने संबंध ठेवायचे याविषयी ज्यावेळेस माहिती दिली होती त्यावेळेस त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. पण यावेळेस जे प्रकरण झाले, यावेळेस जी घटना घडली आहे त्यामुळे अतिशय दुःखद वातावरण निर्माण झाले. निवृत्ती Maharaj देशमुख कीर्तनामध्ये ज्या गुणीमीच वर्णन केलेलं आहे त्याच शब्दाला धरून आता सध्या सोशल मीडियावर त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल होतो आहे आणि ज्यामुळे आता त्यांना धारेवर धरले जाते. आता थोड्याच दिवसांपूर्वी संगमनेर येथे त्यांची मुलगी ज्ञानेश्वरी यांचा एक साखरपुडा त्या ठिकाणी पार पडला. हजारो लोकांनी साखरपुड्याला उपस्थिती लावली. त्यांच्या एका शब्दाला किंमत देऊन शेकडो गारा त्या ठिकाणी आल्या होत्या. अतिशय आनंदात तो सोहळा जो आहे पार पडला. पण या साखरपुड्यावरूनच एक प्रकारे त्यांना धारेवर धरलं जातंय. एक असा दुःखद प्रकार त्या ठिकाणी घडला जातोय. मग या साखरपुड्यात नेमकं असं काय झालंय, काय अशी दुःखद बातमी समोर आलेली आहे, इंदुरीकर महाराजांच्या बाबतीत काय प्रकरण घडलेलं आहे, चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. पहा, हा जो साखरपुडा झाला त्यामध्ये त्यांची मुलगी आणि ज्या मुलासोबत लग्न जमलं पण म्हणजे साहिल. साहिल हा एक उद्योजक आहे. त्याचा मुंबई आणि पुण्यामध्ये ट्रान्सपोर्टचा बिझनेस आहे. हजार दोन हजारून गाड्या त्याच्याकडे आहेत ज्या ट्रान्सपोर्टसाठी तो वापरत असतो. आता इंदुरीकर महाराजांचा मुलीचा साखरपुडा म्हणजे गर्दी तर प्रचंड होणार हे ठरलेलंच होतं. तो साखरपुडा करत असताना इंदुरीकर महाराजांनी त्या साखरपुड्यामध्ये एक नवीन इतिहास घडवला होता.
पहा, तिथे मंत्री, आमदार, खासदार संपूर्ण आलेले होते, छोटे मोठे कार्यकर्ते देखील होते, पण तिथे त्यांनी कोणालाही बसायला खुर्ची दिलेली नव्हती. सर्वजण जमिनीवर बसलेले होते आणि चेअर नव्हती, कोणत्या डोक्याला फेटा नव्हता. त्यांनी भाषण करत असताना सांगितलं की दोन शब्द आभार प्रदर्शन करताना सांगितलं की आम्ही कुठल्याही प्रकारे खुर्च्या दिलेल्या नाहीयेत, यामुळे होतं असं एकाचा आदर करतो आणि एकाचा अनादर घडतो, त्यामुळे आम्ही कोणालाच खुर्ची किंवा फेटा बांधणार नाहीये, सगळे माझ्यासाठी समान आहेत असं ते म्हणाले होते. आणि त्यांनी खरं तर ऐतिहासिक निर्णय घेतला होता आणि एक वेगळं प्रथा चालू केली होती, कोणालाच खुर्ची नाही, कोणालाच फेटा नाही. त्यामुळे इंदुरीकर महाराजांचं खरं तर कौतुक व्हायला पाहिजे होतं, पण त्यामुळे आता त्यांना धारेवर धरलं जात आहे. एक अशी घटना घडली आहे की ज्यामुळे आता Indurikar Maharaj टीकेचे धनी झाले आहेत. पहा, Indurikar Maharaj कीर्तनामध्ये सांगत असतात की तुम्ही तुमच्या जर घरामध्ये साखरपुडा करायचा असेल, तुमचं लग्न करायचं असेल तर तुम्ही फारसा खर्च करू नका, मुलीचं लग्न साधं करा, अगदी कमी खर्चात करा, त्याची एफ डी करा, एफ डी अकाउंटवर टाका, त्यांचा संसार सुखी चालेल. पण आता लोक त्यांना आता टीका करत आहेत, ते म्हणत आहेत तुम्ही एक बोलता आणि एक चालता, तुम्ही लोकांना ब्रह्मज्ञान सांगता पण स्वतः मात्र तुम्ही कोरडे पाषाण आहात, असं लोकांची आता टीका होताना दिसत आहे. पण त्या दिवशी जे घडलेलं आहे ते विषयी कोणालाच माहिती नाहीये. लोक वरवर पाहून टीका करत असतात, पण त्या दिवशी जो प्रकार घडलेला आहे तो प्रकार खरंच अतिशय धक्कादायक होता. इतिहास बदलणारा तो प्रकार घडला होता, तोच तुम्हाला त्या ठिकाणी माहिती नाहीये आणि म्हणून लोक अशा प्रकारची टीका करत आहेत. पहा, त्यांची जी वैयक्तिक जीवनशैली आहे इंदुरीकर महाराजांची, त्याच्यावर आता टीका करताना दिसत आहेत लोक. म्हणतात हे सगळे खोटारडे आहेत, हे दाखवत आहे की एक खातात एक, यांचे दाखवायचे दात वेगळे, खायचे दात वेगळे. ह्या साखरपुड्याहून त्यांना ट्रोल केलं जात आहे. इंदुरीकर महाराजांनी कीर्तनामध्ये सांगितलं होतं की साधं लग्न करा, खर्च करू नका. याचा अर्थ असा आहे की ज्याची परिस्थिती खराब आहे, ज्याचा पोटावर हातावरती पोट आहे, त्यानं कर्जबाजारी होऊन कर्ज काढून व्याजाने पैसे देऊन मुलीचं लग्न करू नका. लोकांचं काही देणं घेणं नाही, लोक जेवण करतील, नावं ठेवतील, निघून जातील, पण आयुष्यभर तुम्हाला रडावं लागेल, तुमचं आयुष्य बर्बाद होईल, कर्ज तुम्हाला, पैसे तुम्हाला देत राहावे लागतील, असं सांगत असताना पण पहा, त्या दिवशी जे झाले ते लोकांना माहिती नव्हतं. त्यांनी उपदेश हा कीर्तनातून दिलेला आहे. बऱ्याच वेळा ते उपदेश देताना अडचणी देखील सापडलेले आहेत. अगदी मुलामुलींच्या जन्माच्या विषयी जे त्यांनी जे वक्तव्य केलं होतं तर त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल झाला होता. पण पहा, त्यांनी काय केलं त्या दिवशी याची कल्पनाच कोणाला नाहीये. पहा, त्या दिवशी जो प्रकार घडला त्यांनी काय केलं, फाजील खर्च करण्यापेक्षा त्यांनी काय केलं, साखरपुड्याच्या दिवशी एक लाख अकरा हजार रुपयाची मदत ही मुख्यमंत्री सहाय्यता निधी खंडामध्ये जमा केली. पहा, अतिशय कौतुकास्पद उपक्रम त्यांनी राबवला होता. ज्या दिवशी स्वतःच्या मुलीचा साखरपुडा होता त्या दिवशी एक लाख अकरा हजार रुपयाची मदत ही मुख्यमंत्री सहाय्यता निधी फंडामध्ये जमा करण्यात आली. इंदुरीकर महाराजांनी ही स्वतः केलेली आहे. यावर्षी अतिवृष्टी झालेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांची नुकसान भरपाई व्हावी म्हणून शेतकऱ्यांना मदतीसाठी एक लाख अकरा हजाराचा फंड मुख्यमंत्री फंडामध्ये इंदुरीकर महाराजांनी टाकलेला त्या ठिकाणी दिसून आले आहे.
पहा, त्यांनी जसं बोललं तसंच केलं आहे. पहा, मुलीचा साखरपुडा केला, पण त्या दिवशी शेतकऱ्यांना खर्च मदत व्हावी म्हणून त्यांनी एक लाख अकरा हजार रुपयाचा निधी मुख्यमंत्री फंडामध्ये टाकलेला आहे. पहा, त्यांचं उत्पन्न भरपूर आहे, त्यांचे व्यवसाय आहे, Kirtan एका दिवसाला दोन दोन तीन तीन कीर्तनं करतात, पण त्याच पैशातून ते गोशाळा गायीचा खर्च उचलतात, त्याचबरोबर गायीची सेवा करतात, अनाथ मुलं सांभाळतात, शाळा आहे, तिथे वेगवेगळ्या सुविधा आहेत, कम्प्युटर्स आहेत, होतकरू विद्यार्थ्यांना खर्च करून ते अगदी क्लास वन पदापर्यंत अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचतात. पण आता हे जे नेटवर्क असणारे जे नागरिक आहेत, नेटकरी आहेत, त्यांना बऱ्याच वेळा बोलण्याची सवय असते. कोणाचं तरी चारित्र्य कोणाचं तरी आयुष्यात अडचणीत येऊ शकतं हे त्यांनी भान ठेवायला पाहिजे. पण सध्या पाहिला तर सोशल मीडियावर गैरफायदा देखील त्याचा घेतला जातो. एखाद्याच्या चरित्र्यावरती शिंतोडे उडवताना आपण काय करतो ह्याचं भान देखील ठेवायला पाहिजे. सोशल मीडिया एवढा चांगला आहे, चांगल्या बातम्या एका क्षणात प्रत्येकापर्यंत पोहोचतात. सोशल मीडियाचा फायदा घेण्या गैरफायदा घेऊ नये हीच विनंती आता त्यांच्यामार्फत करण्यात येत आहे. निवृत्ती Maharaj देशमुख यांनी त्यांच्या मुलीचा साखरपुडा मोठा केला, पण त्याच वेळेस त्यांनी मुख्यमंत्री मदतच्या फंडामध्ये देखील एक लाख अकरा हजाराची मदत केलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी सर्वांना खाली बसवून आणि कोणालाही फेटा न देता एक प्रकारे सर्वांचा आदरच केला आहे. तर कौतुकास कौतुकास्पद बाब आहे, पण लोकांनी ते वेगळ्या प्रकारे घेतलं आहे. आपल्या मुलीचा साखरपुडा लग्नापेक्षा मोठा केला आणि तुम्ही दुसऱ्यांना उपदेश देता की लग्न कमी छोटा करा. पण त्यांनी वेळोवेळी सांगितलं आहे, ज्याची परिस्थिती आहे त्यांनी खर्च करा, पण ज्याची परिस्थिती नाहीये त्यांनी विनाकारण कर्ज काढून हे करू नका. त्यांनी वेळोवेळी हे सांगितलं आहे, पण लोकांच्या ते लक्षात न आल्यामुळे आज ते टीकेच्या धनी झाले आहेत. तर आता तुमचं नेमकं काय मत आहे? इंदुरीकर चुकले की बरोबर आहे? त्यांनी जे काम केलं ते योग्य आहे की अयोग्य आहे? नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असेल तर भन्नाट मराठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.